मित्रांनो, कल्पना करा, आपण घरी एकटे आहात. अचानक छातीत तीव्र वेदना सुरू होते, श्वास घ्यायला त्रास होतो आणि तुमच्या लक्षात येतं की हा हार्ट अटॅक असू शकतो. अशावेळी काय कराल? आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एक महत्त्वाचा उपाय जो तुम्हाला रुग्णालयात पोहोचेपर्यंत जिवंत ठेवू शकतो. ह्या माहितीमुळे तुम्हीच नाही तर तुमचे अनेक प्रियजन वाचू शकतात. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत जीवनाशी थेट निगडीत अशा विषयावर, हार्ट अटॅक दरम्यान त्वरित काय करावं? दरवर्षी लाखो लोकांना हृदयविकाराचा झटका येतो. त्यातील बरेच लोक वेळेवर उपाय न मिळाल्याने प्राण गमावतात. पण जर तुम्हाला योग्य माहिती असेल तर तुम्ही स्वतःचा जीव वाचवू शकता. तसेच ह्यानंतर योग्य वैद्यकीय सल्ला व औषधोपचार घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी तुम्ही वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, पट्टणकोडोली, कोल्हापूर यांच्या दवाखान्याशी संपर्क साधू शकता. हार्ट अटॅकची सुरुवातीची लक्षणे: छातीत दाब जाणवणे किंवा जडपणा, वेदना हात, खांदा, मान किंवा पाठीपर्यंत जाणे, श्वास घेण्यास त्रास, प्रचंड घाम येणे, चक्कर येणे, भीतीची भावना. ही लक्षणे दिसली तर दुर्लक्ष करू नका. त्वरित करायचे उपाय: लगेच 108 किंवा स्थानिक आपत्कालीन नंबरवर कॉल करा. जवळ असल्या शेजाऱ्यांना किंवा मित्रांना कळवा. जर डॉक्टरांनी आधी ॲस्पिरिन जशी डिस्प्रिन घ्यायला सांगितले असेल तर ते चावून घ्या. फक्त ज्यांना ॲलर्जी नाही त्यांच्याचसाठीच. एकटे असाल तर कॉफ CPR तंत्र. छातीत वेदना सुरू झाली की खोल श्वास घ्या. नंतर जोरात खोकून बघा, अगदी पोटातून जोर लावून. हे दर 2 सेकंदांनी पुन्हा करा. खोल श्वास घेणे हृदयाला ऑक्सिजन पुरवतं आणि खोकल्यामुळे छातीवर दाब पडून हृदयाचा ठोका थोडा वेळ सुरळीत राहतो. सावधगिरी: हा कायमचा उपाय नाही. हा फक्त रुग्णालयात पोहोचेपर्यंत काही मिनिटे मदत करू शकतो. नंतर ताबडतोब डॉक्टरांचा उपचार घेणे आवश्यक आहे. इतर उपयुक्त टिप्स: जमिनीवर बसून घ्या, धावपळ करू नका. घट्ट कपडे सैल करा. पाणी जवळ असेल तर थोडं घ्या. मोबाईलमध्ये एमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह करून ठेवा. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, हार्ट अटॅक आल्यावर वेळ वाया घालवायचा नाही. ताबडतोब ॲम्ब्युलन्सला कॉल करा. जर तुम्ही एकटे असाल तर खोल श्वास प्लस जोरात खोकण्याचा उपाय करून तुम्ही काही मिनिटे मिळवू शकता, ज्यामुळे डॉक्टरांपर्यंत पोहोचण्याची शक्यता वाढते. पण ह्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे वैद्यकीय सल्ला व योग्य औषधोपचार.
यासाठी तुम्ही आयुर्वेदिक उपचारात अनुभवी वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, पट्टण कोडोली, कोल्हापूर यांना भेटून सल्ला घेऊ शकता. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हृदयविकारासह इतर अनेक आजारांवर परिणामकारक आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, कारण अशा आरोग्यविषयक महत्त्वाच्या टिप्स आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. लक्षात ठेवा, जागरूकता म्हणजेच संरक्षण.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.